चार्जशीटमधनं नाव वगळण्यात आलं. म्हणजे हे किती मोठं षडयंत्र आहे, हे कसं पोलिसांबरोबरचं त्यांचं संगनमत आहे. मग पोलीस त्याच्या दिमतीला, यंत्रणा त्याच्या दिमतीला, सगळं त्याला हवं तसं होतं, हवं तिथे एफ आय आर होतात, नको त्या लोकांवर एफ आय आर होतात, न काही काही लोकांना अडकवलं जातं. तर आपण बघतो की ह्या सगळ्या ज्या गोष्टी होत आहेत त्या इतक्या विचित्रपणे बनतायत की कुठल्याच माणसाचा, सामान्य माणसाचा विश्वास त्याच्यावर बसणार नाही. कारण खून साधा असता तर गोष्ट वेगळी होती की बाबा रागाच्या भरात कोणी केला तर एक गोष्ट वेगळी आहे, पण इतक्या क्रूरतेने त्यांना जे मारण्यात आलं त्याच्या आपण सगळ्या डिटेल्स ऐकल्यावर चीड येते मनात की बाबा हे काय चाललंय. आणि जेव्हा कळतं की बाबा इतकी माणसं होती, अमुकाने मारलं, इतक्या जखमा होत्या, ते ऐकून कसतरी होतं की बाबा सामान्य माणसाला आता न्याय मिळणार नाहीच की काय. कारण कसं आहे की एखादं असं कृत्य जर घडलं असेल तर खरं तर तिथल्या पी एस आयनी चौकशी करून चार्जशीट फाईल करणं गरजेचं आहे. पहिलं एफ आय आर घेऊन चार्जशीट करणं गरजेचं आहे. पण आपण बघितलं की एफ आय आर देखील होतात, पण त्याच्यावर चार्जशीटमध्ये अशा सगळ्या मंडळींची नावं जेव्हा वगळण्यात आली, हे जेव्हा मी बघितलं, कारण Walmik Karad यांच्यावर तीन जुलै रोजी एक एफ आय आर झाला होता आणि त्या एफ आय आर एकशे आठ ऑफ ट्वेंटी ट्वेंटी फोर ह्या नंबरचा तो एफ आय आर होता आणि त्याच्यातनं त्यांचं नाव वगळण्यात आलं, चार्जशीटमधनं नाव वगळण्यात आलं. म्हणजे हे किती मोठं षडयंत्र आहे, हे कसं पोलिसांबरोबरचं त्यांचं संगनमत आहे. म्हणून खरं तुम्ही मला विचारलं ना तर हे पालकमंत्रीपद आहे ना, हे रद्द झालं पाहिजे खरं तर. कारण प्रत्येक पालकमंत्री हा त्याच्या त्याच्या जिल्ह्याचा राजा बनल्यासारखा बनतो. मग पोलीस त्याच्या दिमतीला, यंत्रणा त्याच्या दिमतीला, सगळं त्याला हवं तसं होतं, हवं तिथे एफ आय आर होतात, नको त्या लोकांवर एफ आय आर होतात, न काही काही लोकांना अडकवलं जातं. जसं पंकजा मुंडेचं सुद्धा आपण ऐकलं की आम्ही तर लोकांना त्यांच्या त्यांना अडकवतो आणि तडीपार करून घेतो. म्हणजे हे राजकारणी कुठच्या थराला जाऊ शकतात हे त्याच्यावरनं स्पष्ट होतं. तसंच काहीसं याच्यात जेव्हा घडताना दिसलं की आपण आधी बघितलं, मुख्यमंत्री नेहमीप्रमाणे बाहेर आले, अधिवेशनात म्हणाले की याची सखोल चौकशी होईल आणि सखोल चौकशीत ते जसं आपण नेहमी ऐकतो की एस आय टी होईल, अमुक होईल, तमुक होईल, सी I D मार्फत चौकशी होईल. एस आय टी म्हणजे हे तर गंमतच आहे खरी, कारण सिंचन घोटाळ्यात देखील एस आय टी होती, महाराष्ट्र सदन घोटाळ्यात देखील एस आय टी होती. त्या एस आय टीच्या चौकशीचं काय झालं आपण बघितलं तर कुठेतरी हे एस आय टी आणि सी I D चौकशा ज्या असतात त्या कम्प्लिटली कॉम्प्रोमाइज्ड असतात. त्याचाच प्रत्यय आपल्याला इथे आला, कारण एस आय टी जी आधी बनवण्यात आली होती ती आधी बीडच्या अधिकाऱ्यांची, आणि त्याच्यात मग फोटो आले की बाबा हे तर सगळे कराडचे अतिशय जवळचे आहेत. मग आम्ही ती बोंबाबोंब केल्यानंतर त्याच्यातले चार अधिकाऱ्यांना आधी बाहेर काढलं. मग मी मुख्यमंत्र्यांची भेट घेतली, त्यांची भेट घेऊन त्यांना सांगितलं की नाही, पूर्ण एस I टीच तुम्ही डिसबँड करा अशी माझी मागणी होती. मग ती एस I T disband केली गेली आणि मग पहिले फक्त प्रमुख अधिकारी सोडून बाकीचे सगळे अधिकारी जे आहेत ते बदलण्यात आले. तर आपण बघतो की ह्या सगळ्या ज्या गोष्टी होत आहेत त्या इतक्या विचित्रपणे बनतायत की कुठल्याच माणसाचा, सामान्य माणसाचा विश्वास त्याच्यावर बसणार नाही. मग एस I T तुम्ही आता पूर्ण आपण जो क्रम आहे तो बघूया. सतरा तारखेला मुख्यमंत्री अधिवेशनात बोलले, त्याच्यानंतर अनेक दिवस काहीच झालं नाही. अठ्ठावीस तारखेला तिथे मोर्चा आयोजित करण्यात आला बीडला. सत्तावीस तारखेला तिथे सीआयडीची टीम पाठवली जाते, एकच दिवस आधी. त्यानंतर तीस तारखेला Dhananjay Munde अगदी मुख्यमंत्र्यांची भेट घेतात. भेट घेतली संध्याकाळी तीस तारखेला, एकतीसला सकाळी हे सो कॉल्ड Walmik Karad सरेंडर करतायत. सरेंडर पण काय थाटात, जसं काय कुठली लढाई जिंकून आल्यासारखे आले. आणि त्यांना त्याच्यात पण आपण बघितलं, जी गाडी सोडायला आली तो माणूस म्हणतोय की ते मला अचानक रस्त्यात भेटले, माझी गाडी छोटी आहे, तू जरा मोठ्या गाडीने मला तिथपर्यंत सोड. कुणाच्या बुद्धीला पटेल का हे सगळं? आणि मग ती सो कॉल्ड C I D चौकशी होते. सी I D चौकशीत आपल्याला रोज बातम्या येतात, आज त्यांची प्रॉपर्टी अटॅच झाली, त्यांचं अमुक अटॅच झालं. अरे सी I डीला आम्ही त्याच्यासाठी पाठवलंच नाहीये. सी I डीचं काम आहे, त्याच्यात क्रिमिनल अँगल जो आहे तो तुम्ही इन्व्हेस्टिगेट करा. त्यांची प्रॉपर्टी ईडीला आणि एसीबीला चौकशी करू दे ना. तर असं कुठेतरी मला फार प्रकर्षाने जाणवलं की आपण जर लढलं नाही तर पुन्हा हे सगळं प्रकरण गुंडाळून ठेवलं जाईल. तर हे जर व्हायचं नसेल तर अनेक लोकांनी आपापल्या परीने लढे देणं गरजेचं आहे.